सर, आज अधिकाऱ्यांबरोबर आपण बैठक घेतली, नेमकं बैठकीचं स्वरूप काय होतं आणि काय होतं?
आणि तुमचं म्हणणं काय ते तुम्ही सांगा. तुम्ही आणि तुमच्या पाहणीमध्ये
सर, आजची बैठक जी होती ती येणाऱ्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं मुंबईवरून आपले जे सगळे कोकणवासीय गणेशोत्सवासाठी गणपतीसाठी गावी येतात, तर त्यांच्यासाठी आपला मुंबई गोवा हायवे जो आहे ह्याच्यातले जे काही काही अडचणी राहिलेल्या आहेत त्या म्हणजे त्यात सुधारणा करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रॅफिक जॅम, कंजेशन आणि लोकांना ट्रॅफिकमध्ये अडकून पडायला लागू नये आणि त्याचबरोबर रस्त्याची सुरक्षा, येणाऱ्या प्रवाशांची सुरक्षा आणि त्यांना लागणारे जे काही सुविधा आहेत ह्याच्याबद्दलच्या ही बैठक इथं पण आणि महाडमध्ये पण काल झाली. काल तिकडचे पण आपले सगळे कलेक्टर साहेब, SP madam होते, बाकी लोकप्रतिनिधी होते, आमदार साहेब वगैरे. आजसुद्धा इथं किरण भैया वगैरे सर्वजण उपस्थित आहेत आणि आज बरीचशी चर्चा झाली आहे. काही दुरुस्त्या गणेशोत्सवाच्या आधी करायच्या त्याच्याबद्दल चर्चा झाली. काही ब्लॅक स्पॉट कामाच्या निमित्तानं निर्माण झाले त्यामध्ये काय करायचं याची चर्चा झाली. त्याचबरोबर पर्यायी रस्ते जे उपलब्ध आहेत आपल्याला ते सुद्धा सुस्थितीत कसे ठेवायचे आणि जर काही वाहतूक त्या पर्यायी रस्त्यानं गावी म्हणजे त्यांच्या गावापर्यंत आपल्याला नीट करता आली तर ते सुद्धा या ठिकाणी आपण केले. बाकी जे राहिलेली कामं आहेत म्हणजे प्रामुख्यानं संगमेश्वरच्या इथलं जे पॅकेज थोडं मागं पडलं आहे तर त्याचं पण हे झालं की NHचं आज हे आहे की साधारण डिसेंबरपर्यंत संगमेश्वरच्या इथली पण सर्व कामं जी आहेत ती गोवा हायवेची जी आहेत ती पूर्ण होतील. दोन्ही ब्रिज जे आहेत ते पण तोपर्यंत भराव वगैरे जे काही राहिले ते करून ओपन करतील. त्यामुळं तो एक महत्त्वाचा अडसर जी आहे त्या ठिकाणी ती संपून जाईल. लांजामधलं पण थोडी चर्चा झाली, किरण भैया पण होते, साळवी साहेब पण आहेत, त्यांनी लांजामध्ये पण जे काही शहराच्या हद्दीमध्ये काही अडचणी येतात, लँड ॲक्विजिशनच्या असतील थोड्याफार, बाकी मग पाईपलाईन वगैरे ह्याची पण चर्चा झाली. आपण वेगवेगळ्या ठिकाणी सुविधा केंद्र पण उभे करतोय, त्यामध्ये नॅशनल हायवे, PWD division आणि आपलं पोलीस विभाग आणि RTO असं सगळ्यांचं कोऑर्डिनेशन ठेवून आपण हे सुविधा केंद्र पण मला वाटतं सगळे मिळून साधारण एक 9-10 ठिकाणी आपण सुविधा केंद्र या विभागामध्ये पण उभे करतोय. त्यामुळे अशा पद्धतीनं सगळी जी आहे ती बैठकीमध्ये चर्चा झाली.
गेल्या वेळची झालेली तुमचा दौरा आणि आता झालेली सुधारणा काय?
प्रगतीपथावर आहेत. एक संगमेश्वरचं पॅकेज थोडं सोडलं तर इतर कामं आहेत, पण संगमेश्वरच्या पॅकेजचं पण खरं म्हणजे थोडं कॉन्ट्रॅक्टर जे एजन्सी जे आहे ह्यांचं म्हणावं तसं दोन्ही एजन्सींचं तिथं कोऑर्डिनेशन नाही आहे. त्यांची जी काय बिलाचं आहे त्या रकमा आपण विभागानं जे होते ते या आधीच अदा केल्यात. दुर्दैवानं जे सबलेट केलेलं काम आहे ते मूळ कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांच्यामध्ये थोडं त्यांचं फायनान्शियल काही जे काही आहे त्यामुळं हे काम लांबलं आहे. आता आम्ही त्यांना आता दंड आपण सुरू केलेला आहे आणि त्यांना आजसुद्धा ज्यांनी काम सबलेट करून घेतले ते कॉन्ट्रॅक्टर इथं होते, त्यांनासुद्धा सांगितलं की बाबा तुम्ही हे जर सिरियसली घेणार नसाल आणि संपवणार नसाल तर आम्हाला सन्मान्य गडकरी साहेबांना या याच्यावर काहीतरी अंतिम निर्णय घेऊन टाकावा आणि जे असेल ते काम ज्याच्याकडनं होईल त्यालाही काम तातडीनं देऊन टाकावं, अशा पद्धतीचं त्यांनासुद्धा आत्ता सूचना दिलेल्या आहेत किंवा तुम्ही तुमचा जो विषय आहे तो तुमचा तुम्ही संपवा, नाही तर आम्हाला त्याच्यावर निर्णय म्हणजे दंडाचा निर्णय तर लागू झाला आहे, दंड त्यांना चालूच आहे, पण ह्या पलीकडे जाऊन मग आता काम काढून घेणं आणि दुसऱ्याला ते काम जो करल त्याला ते काम देऊन टाकणं हाच म्हणजे पर्याय किंवा उपाय आहे.
लांजा कुवे शहर हा एक मोठा अडचणीचा विषय झाला आहे.
त्याच्याबद्दल पण सर आता कलेक्टर साहेब वगैरे यांच्याशी चर्चा झाली, नॅशनल हायवेचे पण आमचे अधिकारी आहेत, तर त्यांनी पण हे केलं की आम्ही पैसे जे असतील ते देतो. आता थोडं जे काही प्रांत वगैरे यांच्या लेवलचे जे विषय आहेत ते कलेक्टर साहेबांनी पण सांगितलं बा आम्ही लवकरच ते निर्णय त्याचे करून देऊ आणि त्याच्यावर जे काही म्हणजे पैशाची जी काही अडचण येते ती या याच्यामध्ये नाही आहेत, पैसे नॅशनल हायवेवाल्यांकडे आहेत ॲक्विजिशनसाठी आणि एकदा अवॉर्ड वगैरे झाले की ते पैसे आपण नाही करू. फक्त
पण धाराप ते कशेडी, साधारण धाराप ते कशेडी 700-800 प्रकरणं प्रलंबित आहेत.
साधारणतः किती वर्ष,
वाढीव मोबदल्याची 30 ते 40 कोटीची गरज आहे.
सर आता हा विषय कसा आहे आपल्याला पण माहिती आहे की महसूलनं हा विषय आहे, त्यामुळं महसूल विभाग कलेक्टर साहेब स्वतः होते, त्यांनी पण सांगितले की मी लक्ष घालून हे करून देतो. मेन म्हणजे पैशाची अडचण असते दरवेळेला, पण ह्या वेळेला नॅशनल हायवेचं म्हणणं आहे की आमच्याकडे पैसे उपलब्ध आहेत, एकदा अवॉर्ड झाले की आम्ही पैसे लगेच जे असतील ते जमा करून टाकतो.
साधारणतः किती वर्ष लागतील, म्हणजे साधारणतः केव्हा पूर्णपर्यंत हा महामार्ग जो आहे तो पूर्ण होईल?
सर, मुंबई गोवा महामार्ग हा
सर डिसेंबरपर्यंत मानगाव इंदापूर हे दोन हे सोडलं तर बहुतांशी सगळा प्रकल्प जो आहे तो पूर्ण होतोय. मानगाव इंदापूर हे दोन बायपास जे आहेत हे पूर्ण व्हायला अजून एक वर्षभर जाईल, कारण मानगाव इंदापूरचं टेंडर पूर्वीच्या ह्याच्याकडनं काढून घेऊन नवीन केलं गेलं आहे आणि काही महिन्यापूर्वीच त्याला वर्क ऑर्डर दिली गेली आणि त्याला मुदतसुद्धा तिथून पुढं दिली आहे त्याची, त्यामुळे त्याच्यामध्ये रेल्वे ओव्हरब्रिज वगैरे आहेत. तर मानगाव इंदापूर सोडलं तर चिपळूणचा आपला जो ब्रिज आहे तो धरून साधारण जानेवारीपर्यंत, म्हणजे चिपळूणचा ब्रिज जानेवारीमध्ये ओपन होईल, बाकीची जी कामं आहेत इतर जी आहेत सगळी ती डिसेंबरपर्यंत पूर्ण होतील अशी आम्हाला खात्री आहे.
सर, मुंबई गोवा महामार्ग हा फक्त ठेकेदारांचे बिल राहिली किंवा ठेकेदारांमुळे राहिलाय की इतर कारण पण आहेत त्याला?
सतत 5 वर्ष
मॅडम, आता आपल्याला माहिती आहे की बऱ्यापैकी कामं ही झालेली आहेत. 90-95% कामं ही पूर्ण होत आलीत. काही ठिकाणी क्वालिटी नाही, तिथं पण आपण कालसुद्धा दुरुस्त्या करायला सांगितल्यात किंवा हे रिपेअर करून त्याच कॉन्ट्रॅक्टरकडनं करून घेतलं पाहिजे, त्याला काही वेगळे पैसे दिले जाणार नाहीत. चिपळूणचा सुद्धा ब्रिज जो पडला तो ब्रिजसुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टरच्या पैशातनंच आपण करतोय, आपण त्याला वेगळा पैसा वेगळं काही त्याला दिलेलं नाही. आणि डिझाईन वगैरे हे सगळं परत चेंज केलं, हे सुद्धा त्याच कॉन्ट्रॅक्टरला आपण ते करायला लावलं. त्याला शासनानं म्हणजे नॅशनल हायवेनं कुणीही त्याला अतिरिक्त पैसा हा अजिबात दिलेला नाही. आणि बाकी इकडून पुढचं जे आहे, मला वाटतं लांजा आणि हे सोडलं तर पुढचा पण आपला गोव्यापर्यंतचा जो प्रकल्प आहे तो पूर्ण झालेला आहे. त्यामुळं अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. आता आपलं म्हणणं जे आहे ते सगळ्यांचं किंवा कोकणातले की 14-15 वर्ष लागले, हे 17 वर्ष लागले, एवढं लांबलं हे सगळ्यांनाच आहे की इतके वर्ष लागली.
17 वर्ष.
पण आता अगदी अंतिम याच्यामध्ये आणि स्वतः मुख्यमंत्र्यांचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गडकरी साहेबांचं या प्रकल्पावर लक्ष आहे. आता त्यांच्या डिपार्टमेंटमधले हा एकमेव प्रकल्प ते म्हणतात की देशातला प्रकल्प आहे जो इतका वर्ष चाललेला आहे. आता बाकीचे प्रकल्प आपल्या नंतर सुरू होऊन पूर्ण सुद्धा झाले, ही वस्तुस्थिती आता
सर, आपल्या कालावधीत हा पूर्ण नक्की होईल कोकणाचा मुंबई गोवा सागरी म्हणजे महामार्ग?
नाही नाही नक्की आहे. आता मला अजून तर डिसेंबरपर्यंत मी आहे एवढं तरी मला माहिती,
साहेब, एक लक्षात घ्या साहेब, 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 साहेब,
साहेब, हे महामार्गाच्या
त्यामुळं नक्की.
साहेब, आपण कोकणातले आहोत.
नवीन तारीख दिली. किशोर, एक मिनिट.
कोकण एक मिनिट, कोकणावरती आपण आपल्याला मुंबई गोवा 14 वर्ष झाली. रत्नागिरी जिल्ह्यातल्या कॉन्ट्रॅक्टचे 200 कोटी रुपये जवळ वर्ष दीड वर्ष झालं. 03 04 रस्ते पूल, राज्यमार्ग, जिल्हा मार्ग, लोक रस्त्यावर आले. काय असे गणपती तोंडावर आहेत, काय आपल्या कोकणावर आपले अन्याय करतात आमच्या?
सर अन्याय कोकणावर होतोय किंवा करायचा हे जरा चुकीचं आपलं आरोप आहे माझ्यावर किंवा सरकारवर, असा विषय नाही आहे. आपण मार्चपर्यंत नवीन सरकार आल्यानंतर साधारण 9,500 कोटीची देणी महाराष्ट्रातली, कोकण पण महाराष्ट्रातच येतो साहेब, त्यामुळे महाराष्ट्रातल्या कॉन्ट्रॅक्टरांची 9,500 कोटीपर्यंतची देणी जी आहेत ती आपण दिलेली आहेत. नंतरच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आता उरलेले जे आहेत आपण फायनान्सकडे मागणी केली होती, त्यांनी आपल्याला मागच्या एक आठवड्याभरातच आपली जी फाईल मागणी जी होती ती क्लिअर करून दिली आहे. ह्या आठवड्यामध्ये उरलेलं पण जे राहिलेलं पेमेंट आहे, मी 100% म्हणत नाही, पण जे राहिलेलं पेमेंट आहे कोकणामधल्या कॉन्ट्रॅक्टरांचं सुद्धा, म्हणजे स्पेसिफिक बोलतो, ते सुद्धा त्यांना मिळेल, त्यात कुठलीही अडचण येणार नाही.
येतात साहेब, पैसे येतात, पण 60% टक्के येतात, कुठेतरी 30-40% आले तर कुठेतरी बँक
सर कसं आहे, शेवटी राज्य चालवायचं, नुसतं PWD विभाग राज्याला चालवायचा नाही. त्यामुळे शेवटी जे काय फायनान्स डिपार्टमेंटकडनं सगळ्या विभागांचे त्यांना निधी जो आहे तो वितरित करायला लागतो. आता एकटंच फायनान्स डिपार्टमेंट सॉरी PWDला निधी दिला तर बाकीचे डिपार्टमेंट पण आहेत. थोडं तुम्हाला पण माहिती आहे की आपल्या लाडक्या बहीण योजनेला पण मेजर आपल्याला, कारण ती योजना आपण एवढी राबवलेली आहे, ती पण योजना आपल्याला पुढं चालू ठेवायची आहे. महिलांचा विषय आपल्या म्हणजे भगिनींचा, या सगळ्या याच्यावर थोडं कधी मागणीच्या एवढं येत नाही, मग आल्या जे येतं त्याच्याप्रमाणे आपण
गणपतीपूर्वी कुठेतरी हातात पडतील पैसे.
सर, हे नवीन सर ही नवीन डेडलाईन दिली आहे तुम्ही आता.
100%. सर नाही सर, आपण मी एप्रिलमध्ये आलो होतो त्यावेळेला पण मी सर बाकीच्या कामांना मानगाव इंदापूर सोडून मी डिसेंबरच म्हटलो होतो. आज फक्त डिसेंबरच म्हणतोय मी. मानगाव इंदापूरच्या याला 1 वर्ष लागणार.
सर, पण माझं काय म्हणणं आहे, तुम्ही जो सद्यस्थितीमध्ये जो रस्ता आहे ना तो
साल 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 2025-26.
मॅडम डिसेंबर येणार डिसेंबर.
ए उजू थांब जरा.
नाही पण आता साहेब म्हणा,
सर, तुम्ही सद्यस्थितीमध्ये जो रस्ता आहे कोकणात येणारा, त्याची डागडुजी करणं हे ठेकेदाराची जबाबदारी नाही का? कारण 14 वर्ष करा तुम्ही, वेळ लागतोय ठीक आहे, मान्य आहे, पण तो जो मूळ रस्ता आहे, ज्याच्यावरनं जाणं येणं असतं तो तरी किमान सुस्थितीत ठेवा.
तो हेच आपलं आपण जे हे केलंय, ह्या सूचना काल सुद्धा दिल्यात आम्ही की जे रोड आत्ता अस्तित्वात आहे तो जिथं जिथं तुटलाय, जिथं जिथं काही चिखल झालाय, जिथं अजून समजा त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं नसेल तर त्या ठिकाणी आहे त्याच कॉन्ट्रॅक्टरनं त्या दुरुस्त्या केल्या पाहिजेत. त्याला वेगळं काहीही दिलं जाणार नाही, ती त्याची जबाबदारी आहे. त्यानं काम केलंय ते सुस्थितीमध्ये ठेवणं, त्यालावरनं वाहतूक नीटनेटकी होणं ही त्याची जबाबदारी आहे. आणि NHच्या आणि PWDच्या NH division जे आहे आमच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे, ते त्यांनी मागं लागून करून घेतलं पाहिजे, हे स्पष्टपणे त्यांना सूचना दिलेल्या आहेत. तेव्हा आपण कुणालाही प्रोटेक्शन देणार नाही, कुणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न होणार नाही किंवा केला जात नाही आहे. 100% आपण हा रस्ता आहेच त्या यंत्रणेकडनं सरळ करून घेऊ.
आता तुम्ही म्हणाला साहेब, आता तुम्ही म्हणालात की काम काढून घेणार, काम काढून घेण्याची परिस्थिती आहे.
साहेब, पुढच्या आठवड्यामध्ये गणेशोत्सवाची वाहतूक सुरू होईल. वेगवेगळे अपघात आता मुंबई बद्दल बोला, सुविधा केंद्राबद्दल बोला, त्याबद्दल जरा सांगा.
आता ब्लॅक्समध्ये मध्ये 2-3 टँकरचे मला वाटतंय ह्याच्या इथं
अपघात झाला.
निवळे हातखंबा.
हातखंब्याच्या इथं झाले, त्याचं पण आपण हे केलं. आता तिथलं डिपार्टमेंटचं आहे की डांबरीकरण आपण करून ठेवलं आहे, पण तिथं तीव्र उतार आहे. तेव्हा थोडं पोलीस डिपार्टमेंट आणि RTOनं पण हे केलं किंवा आम्ही ते टँकर जे येतात, आता गणपतीत तर ही हेवी याची वाहतूकच बंद होणार आहे, त्यामुळं गणपतीत काय मोठे टँकर तिथं येतील असं नाही, पण तरी पण त्याच्यानंतर त्यांनी केलं की बाबा तीव्र उतारा असल्यामुळे तिथं पुलाचं काम चालू आहे, पण उतारा असल्यामुळं कॉन्व्हॉयमध्ये त्या टँकर सगळे एकत्र आणायचे आणि त्यांना तिथनं पास होतील एवढे बघायचं, अशा पद्धतीने. बाकी सुविधा केंद्र आपल्याला सांगितली ती आपण उभी करतोय. त्या ठिकाणी म्हणजे महिलांसाठी वगैरे जे काही लागणाऱ्या सुविधा आहेत त्या आपण उपलब्ध करू.
नाही साहेब, आता तुम्ही म्हणालात ना.
लाडक्या बहिणी अडचणीत आहे तुम्हाला असं म्हणायचं
सर अजिबात मी नाही, अजिबात मी लाडक्या बहिणींमुळं राज्य अडचणीत आहे असं म्हटलेलं नाही. आपण काहीतरी गैरसमज करून घेताय.
एक मिनिट
विषय कसा आहे सर, ज्यावेळेला निधी वितरित होतो सगळ्या विभागांना तो द्यायला लागतो, त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना पण आहे. त्यामुळं जे यांनी विचारलं की निधी जी मागणी आहे तेवढा मिळत नाही, एवढाच विषय. वितरित किंवा ती योजना चालू आहे म्हणून राज्य अडचणीत आहे असा विषय नाही. आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सक्षम आहेत हे सगळं जे आहे ते सुरळीत चालवण्यासाठी. आणि आपण देयकं देतोयच, आपण काय देयकं देतच नाही किंवा मिळतच नाही असं नाही. 9,500 कोटी रुपये आपण राज्याचे आतापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाची बिलं दिलेली आहेत. पुढची पण आपली प्रक्रिया चालू आहे.
बांधकाम विभागाला समाधानकारक निधी मिळत नाही, त्याच्यामुळे आपण नाराज आहात अशी मध्यंतरी चर्चा होती.
काय काय सर?
बांधकाम विभागाला समाधानकारक निधी मिळत नाही म्हणून भोसले साहेब नाराज आहेत अशी मध्यंतरी सोशल मीडियावर चर्चा सुरू होते, खरं आहे काय?
सर, माझ्या चेहऱ्यावरनं मी नाराज आहे असं वाटतं का आपल्याला?
ना, इथे रत्नागिरीला बाह्य अवस्थेत म्हणून नाराज नाही आपण.
नाही नाही.
Sir, black स्पॉटवर येऊया आपण.
ब्लॅक स्पॉट वर येऊया. हा, किती आहेत?
साधारणतः किती या महामार्गावर ब्लॅक स्पॉट आहे?
आणि साहेब ह्याला जोडून फक्त घेते की असं म्हटलं जातं की आता जो महामार्गाचं काम होतं त्याच्यात नव्यानं अपघाताची ठिकाणं नव्यानं वाढली आहेत, तर त्याच्यावरही आपण
आता त्याच्यावर कसं आहे मॅडम, आपण एक लक्षात घ्या की हा प्रकल्प जो सँक्शन झाला ह्याचं साधारण 14 वर्षापूर्वी 15 वर्षापूर्वीचा हा प्रकल्प आहे. त्यावेळेला बऱ्याचशा गोष्टी म्हणजे नव्हत्याच. आता सर्व्हिस रोड ही संकल्पना 15 वर्षापूर्वी नव्हतीच. आपल्याला पण सर्व्हिस रोड हे माहीत नव्हतं किंवा सर्व्हिस रोड हे हायवेला दिला पाहिजे किंवा एक्सप्रेसवे ही जी संकल्पना आहे ही पण 15 वर्षापूर्वी नव्हती. तर त्या नवीन गोष्टी ज्या म्हणजे टेक्निकली ज्या हे आहेत किंवा रोड सेफ्टी ज्या त्या नंतर नंतर आल्या. आता मी जे काल एक सांगितलं की ह्या सगळ्या विषयांसाठी अजून 200 कोटीचा एक प्रस्ताव नॅशनल हायवेकडनं तयार केला जातोय. मग ज्या ठिकाणी नवीन व्हेकल अंडरपास पाहिजेत, ज्या ठिकाणी पूर्वीच्या ह्याच्यामध्ये सर्व्हिस रोड धरले गेले नाहीत. आता उदाहरणार्थ परशुराम घाटाचा प्रॉब्लेम आहे, तर परवा आम्ही नागपूरमध्ये गडकरी साहेबांना विनंती केली, त्यांनी परशुराम घाटाचा वायाडक्ट करायचं त्यांनी सर्वे करायला सूचना दिल्यात, त्यामुळे ते आपण घेतोय. ही सगळी कामं त्या 200 कोटीमध्ये आपण नवीन जी आहे ती अजून घेणार आहे. फक्त हा प्रकल्प वेगळा आहे आणि ती कामं जी आहेत ती नव्यानं वेगळी येतील.
स्वतंत्र पद्धतीने.
हा म्हणजे त्यामध्ये मग हे ब्लॅक स्पॉट वगैरे जे काही आहेत किंवा नवीन मागण्या ज्या आहेत ह्या सगळ्या. आता उदाहरणार्थ काल चिपळूणमध्ये मागच्या आठवड्यामध्ये आम्ही मुंबईला शेखर निकम साहेबांनी मिटिंग लावायला लावली, ते एक झाले. तिथं चिपळूणमध्ये त्यांना एक ओव्हरब्रिज करून पाहिजे. परवा मध्यंतरी ॲक्सिडेंट आपले भाजपचे एक सिनियर कार्यकर्ते त्याच्यात हे झाले आणि लोकांमध्ये फार हे झालं की बाबा तिथं ते ओव्हरब्रिज पूर्वी धरला नाही किंवा तो जुना ब्रिज जो आहे तो पुढंपर्यंत आणायला पाहिजे होता. आता ह्या गोष्टी आहेत, ह्या नवीन ह्याच्यामध्ये आपण प्रस्तावित केल्यात. आणि जे 200 कोटीचं काम मी काल पण बोललो, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या आज आपल्याला नवीन दिसत आहेत किंवा हे आजचे धोके होत आहेत, हे सगळे त्याच्यामध्ये आपण धरतो.
सर, भोसले घाटाचं काय?
पण मूळ रस्ता आहे ना साहेब, मूळ रस्ता आहे तो पूर्ण करा आधी.
Sir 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 sir
नाही सर, मी परत सांगतोय, झाल्यानंतर ही कामं प्रस्तावित आहेत.
तरच हा हा तेवढंच हा
सर, शेखर निकम यांनी असा आरोप केलेला आहे की सर, शेखर निकम यांनी असा आरोप केलेला की मुंबई गोवा महामार्गाचे जे काम झाले ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे.
सर, भोसते घाटाचं काय होणार आहे सर?
नाही, आपण दर्जाबद्दल मी मगाशी सांगितलं की कुणालाही पाठीशी घालणार नाही. क्वालिटी ही कॉन्ट्रॅक्टरनी आणि एजन्सी किंवा आमच्या अधिकाऱ्यांनी मेंटेन केलीच पाहिजे आणि क्वालिटी जर मेंटेन केली नाही तर अधिकाऱ्यांवर पण कार्यवाही होईल आणि कॉन्ट्रॅक्टरवर पण कार्यवाही होईल.
सर, पण पूल पडलाय, त्यालाच परत कॉन्ट्रॅक्ट दिला तुम्ही.
पण या पावसात
पूल जो पडला चिपळूणला, त्यालाच परत कॉन्ट्रॅक्ट दिला. उद्या लोकांनी त्यांचा प्रवास करायचा का? की भीती वाटतं त्यांना
पाचव्यांदा
सर हो, पण सर आपल्याला पण माहीत आहे की डिझाईन बदललं आहे.
किती क्वालिटी याची?
आता परत काम झाल्यापासून कुठेही त्याचंही झालेलं नाही आणि त्याला आपण एक रुपया पण दिलेला नाही आहे नवीन काम करण्यासाठी. ते सगळं जे आहे ते त्याच्या कॉस्टमधनं आपण करून घेतोय, त्यामुळे त्याच्यामध्ये घाबरायचं काही कारण नाही.
सर,
आपण 100%
3,000 कोटीचा रस्ता कुठपर्यंत गेला सर?
झालेल्या कामावर
हा प्रोजेक्ट साहेब रखडल्यामुळे
सर माझ्याकडे ती फिगर नाही आहे, मी आज ती फिगर आपल्याला देऊ शकत
3,000 कोटीचा.
पण सर, झालेल्या कामाबद्दल आतापर्यंत आपण समाधानी आहात?
नाही. आता काही ठिकाणी क्वालिटी जे सर्व्हिस रोड आहे त्याची खराब झाली ती दुरुस्त करतोय. बाकीचं आता L&Tचं पॅकेज आहे, तिथला रोड चांगला आहे, पुढचा रोड चांगला आहे. काही ठिकाणी जिथं क्वालिटीचं आहे तिथं आपण दुरुस्त्या करून घेतोय त्यांच्याकडे.
साहेब, आमची एक तुम्हाला विनंती
पण आपण समाधानी आहात का?
हो, आता
आहे.
भोसले साहेब आता
हो साहेब, साहेब आमची एक तुम्हाला विनंती आहे
मॅडम रस्ता झालाच नाही असं नाही आहे. रस्ता 90-95% होत आला, ही वस्तुस्थिती आहे आणि बाकीचं होऊन जाईल.
साहेब. हो साहेब, आमची तुम्हाला एक विनंती आहे.
भोसले साहेब आता
राष्ट्रीय महामार्गावरती मुंबई गोवा काम अगदी तुम्ही सगळे धडपडताय, प्रयत्न करताय. गणपती तोंडावळे फक्त राष्ट्रीय कार्यकारी अभियंत्यांना म्हणा रत्नागिरी थांबा, एवढं मात्र
हो,
सर
सांगा.
नक्की नक्की चला आता मला आता निघायला.
सर सर, एक वेगळा प्रश्न. सर, तो प्रदर्शित होता होता आता पुन्हा एकदा नवीन तारीख मिळाली, तर त्या चित्रपटाच्या दृष्टीनं नेमकं काय म्हणणं आहे?
सर, आता मी ॲक्च्युली त्या चित्रपटामध्ये काय आहे किंवा काय हे मी बघितलेलं नाही किंवा मी माहिती घेतलेली नाही, पण जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आणि जे मराठी माणूस म्हणा किंवा महाराष्ट्राच्या कुठल्याही म्हणजे थोर पुरुषांबद्दल आक्षेपार्ह काही होत असेल तर सरकार त्याच्यावर कार्यवाही करेल. गरज पडली तर मुख्यमंत्री बंदी पण घालतील. पण छत्रपतींचा इतिहास किंवा त्यांच्याबद्दल काही आक्षेपार्ह जर केलं जाईल तर ते महाराष्ट्रामध्ये किंवा देशात सुद्धा कुठेही खपवून घेतलं जाणार नाही आणि त्याच्यावर योग्य ती कार्यवाही होईल.
सर, हिंदी हिंदीमध्ये याच्यावर संदर्भात
भोसले साहेब
सर नंतर आता हिंदी
ठाकरे बंधू एकत्र येणार आहे, काय परिणाम होईल आपल्या सरकारवर? आणि स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण महायुती म्हणून लढणार, शिंदे साहेब नाराज आहेत की आपण शिंदे साहेबांवर नाराज आहेत, नेमकं काय?
सर असं काय नाही, तसं असतं तर भैया मायावर बसले नसते.
सर, भोसले घाटाच्या संदर्भात, भोसले घाटाच्या संदर्भात काय भूमिका आहे?
भैया तुमच्या लाडके आहेत.
दिल्लीवारी
कशाचं?
भोसले घाटाच्या संदर्भात नेमकं काय? भोसले घाट.
कुठला घाट?
भोसले घाटामध्ये सर एकतर तो त्याचा जो टर्न आहे तिथे सगळ्यात किलोमीटर पासून 25 ते 30 गतिरोधक उपाययोजना म्हणून त्यांनी त्याच्यावर टाकलेले आहेत. एक तर हायवे, त्याच्यावर गतिरोधक, परत ती टर्न इतका चुकलेला आहे, तिथे वारंवार अपघात होत आहेत.
भाऊ मी माहिती घेतो जर आज काय त्याच्यावर विषय चर्चा नाही झाली, पण नक्की आपण जे केले त्यामध्ये सुधारणा करण्याची जी गरज असेल ती आपण
आपण परशुराम घाटाची पाहणी केली नाही असं म्हणताय, काय नेमकं?
सर मी काल तिथनं आलो आणि पुढं चिपळूणमध्ये लोक थांबली होती. परशुराम घाटाबद्दल मी अधिवेशनात पण उत्तर दिलेलं आहे आणि परशुराम घाटात वायाडक्ट करण्याचा निर्णय सुद्धा गडकरी साहेबांनी सर्वे करायच्या सूचना दिल्यात. त्यामुळं त्या ह्याचा पण तिथं रिटेनिंग वॉल जी कोलॅप्स झाली होती तिथं तेवढाच विषय अडचणीचा होता. त्या ठिकाणी वाहतूक थोडी डायव्हर्ट केलेली आहे. त्यामुळं लक्ष सगळ्यांचं आहे. आता खाली चिपळूणला लोक थांबल्यामुळं मी खाली आलो, एवढाच विषय.